इस्लामपूर येथे शेतकरी मेळाव्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेमध्ये संपूर्ण कर्जमाफी व स्वामीनाथन आयोग लागू करावा या मागण्यांसाठी घोषणाबाजी करण्यात आली. इस्लामपूर येथे शेतकरी मेळावा व नागरी सत्काराचे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे भाषण सुरू झाले त्यावेळी समोर बसलेल्या प्रेक्षकातून काही कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांना म्हणाले, कर्जमाफीवर बोला, कर्जमाफी झालीच पाहिजे अशा घोषणा देऊन सभेमध्ये गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला.
सर्व प्रकारची पिकं आपल्याला घेता येतात आणि म्हणून आपण त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं होणार आहे, शांत राहा. आणि त्या माध्यमातून हे असं माझ्या प्रत्येक सभेमध्ये चार माणसं येतात आणि असे नारे देतात. हजारो लोक असतात पण चार माणसं येऊन नारे देतात, त्यांना तेवढंच काम दिलेलं आहे. आणि म्हणून.
त्यावेळी त्या कार्यकर्त्यांना इस्लामपूर पोलिसांनी ताब्यात घेतले. सभेमध्ये घोषणा देणारे कार्यकर्ते हे बळीराजा शेतकरी संघटना व संभाजी ब्रिगेडचे आहेत. जमीर संधी, SBN Marathi, Nagthane.